आजकाल लग्न म्हणजे पवित्र बंधन राहिले की फक्त फसवणुकीचा सापळा? अनेक निष्पाप मुलं आणि त्यांचे आईवडील सोनमसारख्या मुलींच्या व त्यांच्या आईवडिलांच्या जाळ्यात फसत आहेत आणि उद्ध्वस्त होत आहेत. उदाहरणार्थ, एका मुलाचं आणि मुलीचं लग्न झालं, पण मुलीचं सत्य लवकरच समोर आलं. लग्नाआधी तिचे दुसऱ्या मुलाबरोबर संबंध होते, जे तिने व तिच्या आईवडिलांनी मुलगा आणि त्याच्या कुटुंबापासून लपवले होते. मुलीने व तिच्या आईवडिलांनी मुलगा आणि त्याच्या कुटुंबाचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. कायद्याचा गैरवापर करून तिने पोटगी व देखभाल खर्च मागितला आणि मुलाला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. जाणून बुजून आपल्याला त्रास दिला जातोय व आपला अतोनात छळ होतोय हे माहीत असूनही भारतीय कायद्याच्या पक्षपातीपणामुळे निराश आणि हतबल झालेली असंख्य मुले व त्यांचे आईवडील समाजामध्ये अन्याय सहन करत जगत आहेत. तरीही कायदा मुलीच्या बाजूने असेल तर ही न्यायपालिकेकडून पुरुषांविषयीची असंवेदनशीलता व क्रूरता आहे. मुली व त्यांचे आईवडील गुन्हा करूनही निर्दोष जगत आहेत. अनेक मुलांचे आणि कुटुंबांचे संसार अशा षडयंत्रांमुळे उद्ध्वस्त होतात. याला मुख्यत्वे जबाबदार आहे लग्न संस्थेतील स्त्री केंद्रित भारतीय कायदा. यात पुरुषांच्या न्याय व हक्काला कोठेच स्थान नाही. कायद्याच्या कचाट्यात येऊन फसवणूक झालेल्या मुलांसाठी कोण बोलणार? मुलांचे व त्यांच्या आईवडिलांचे उदास मन आणि डोळ्यातील पाणी कोणाला दिसणार? हा समाजात गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. हा व्हिडिओ त्या सर्व मुलांसाठी आहे जे अशा परिस्थितीत एकटे पडले आहेत. आता मुली व त्यांच्या आईवडिलांकडून अन्याय आणि फसवणूक थांबवण्यासाठी एकत्र येऊन आवाज उठवणे गरजेचे बनले आहे. सर्वांनी लग्न संस्थेतील पुरुषांबाबतीत असलेले अन्यायकारक कायदे बदलण्यास व पुरुष आयोग स्थापन करण्यास भारत सरकारकडे आग्रह धरायला हवा. मुली आता उच्च शिक्षित झाल्या आहेत, स्वावलंबी आहेत. मुलींना पोटगी व देखभाल खर्च कायद्याने बंद झाला पाहिजे. भावनिक व पवित्र जरी असले तरी लग्न हा एक करार आणि व्यवहार आहे. म्हणून लग्न करताना न्यायालयात प्रतिज्ञापत्र व करारपत्र करूनच समाजामध्ये लग्न व्हावीत ही काळाची गरज बनली आहे. अन्यथा सोनम व तिचे आईवडील राजासारख्या निष्पाप मुलांचे व त्यांच्या आईवडिलांचे सुख हिरावून घेत राहतील. तसेच अजूनही राजासारखे निष्पाप मुले बळी जातील.